चला तर एक आज सुंदर एक श्रीमंतीचा मंत्र ही गोष्ट अभ्यासू. राम आणि श्याम एका साधारण घरातील दोन भाऊ. दोघांची परिस्थिती साधारण होती. दोन्ही भावांना पैसे कमवून मोठं व्हायचं होतं. दोघांनाही दैव व कर्म यावर कमी जास्त विश्वास होता. राम मोठा होता. तो धार्मिक होता. रोज सकाळी उठून आंघोळ झाल्यावर महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा व स्वतःसाठी सुख संपत्ती मागायचा. श्याम लहान असून मेहनत करायचा. सकाळी उठून कामावर जायचा आणि पैसे कमवून आणायचा. राम आणि श्याम दोघंही मेहनती होते, परंतु राम दैववादी होता. कमवलेला पैसा तो या नाही तर त्या मार्गाने खर्च करून टाकायचा. श्याम स्वतःच्या मेहनतीचा पैसा वाचवायचा. एवढं समजा की मी अधिक कमवीन कसा व कमवलेला पैसा वाचवीन कसा या विचारात तो असायचा. वेळ निघत गेली. थोड्या थोड्या बचतीतून श्यामजवळ घर व गाडी आली. तर रामच्या बचत न करण्याच्या स्वभावामुळे तो अगोदर होता तसाच आजही होता. परंतु दोन्ही भावात एक गोष्ट सारखी होती, काही हो खाऊन पिऊन खुश राहायचे. धन्यवाद. याचबरोबर गणिताचे जंगल ही एक कविता अभ्यासू. एकदा स्वप्नात गेलो मी गणिताच्या जंगलात, हातात घेतली लेखणी सोबत सूत्राच्या कुऱ्हाडीची साथ. बेरजेची वेली होती, वजाबाकीची होती काटे, गुणाकाराच्या झाडाखाली फिरण्यास रमणीय वाटे. गणिताच्या जंगलात होते भागाकाराचे प्राणी, त्या घोर अरण्यात फिरत होती पायीच मी अनवाणी. बेरजेची वेल फुलली होती, तिचे वेड मला लागले, वजाबाकीचे काटे रुतले, काय रक्तबंबाळ झाले. बेरजेचा मोह झाला, वजाबाकीचा तिरस्कार, गणिताच्या जंगलात मला लेखणीचा आधार. डेरेदार गुणाकाराचे झाडे होती, पाने हिरवीगार, भागाकाराचे प्राणी तुटून पडती, करती त्यावर प्रहार. भाजक भाज्य बाकी पिल्लावळ त्याची, त्यांचा मनमानी व्यवहार, मन माझेही रमले तिथे, पाहून अजब त्याचा संसार. सूत्राच्या कुऱ्हाडीचा गर्व होता माझ्यात, म्हणून मी गेलो पुढील घोर अरण्यात. वर्गसमीकरणाचे लचके तोडले, करून कुऱ्हाडीचा प्रहार, आलेखाची सहज समाचार घेतला सांख्यिकी आरपार. पुढे डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशनचे महाकाय प्राणी, लिमिट लॉगॅरिथमचे चाले त्यांची मेजवानी. सामना करीत होतो त्यांचा, पण सूत्राची कुऱ्हाड बोथट झाली. सुचत नव्हते मला काही, पाठांतराची युक्ती निकामी ठरली. मनात घाबरलो जंगलातील श्वापदांच्या डरकाळ्यांनी, सोडला ध्यास त्या जंगलाचा, मग गेलो कलाशाखेच्या वनी, कलाशाखेच्या वनी, कलाशाखेच्या वनी.